छगन भुजबळ यांच्याकडून तुतारीचा प्रचार, वाचा कोणी केला आरोप. राज्यात शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी त्याचप्रमाणे इतर पक्ष एकत्र मिळून महायुती लोकसभा निवडणूक लढवत आहे. परंतु काही ठिकाणी नेत्यांमधील आपापसातील वाद समोर येत आहे. नाशिक जिल्ह्यातून मोठी राजकीय बातमी आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते छगन भुजबळ तुतारीचा प्रचार करत असल्याचा आरोप शिवसेना आमदार सुहास कांदे यांनी केला आहे. त्यांच्या या आरोपामुळे लोकसभा निवडणुकीदरम्यान महायुतीत खळबळ उडाली आहे. आपल्याकडे फोटो आणि व्हिडिओ असल्याचे सुहास कांदे यांनी म्हटलं आहे. दरम्यान सुहास कांदे यांचे आरोप छगन भुजबळ यांनी फेटाळले आहेत. भुजबळांवर टीका केल्याने त्याला मीडियात जास्त प्रसिद्धी मिळते म्हणून कांदे असे वक्तव्य करत असल्याचेही त्यांनी म्हटलं आहे. नांदगाव मतदारसंघातून जास्त मते भारती पवार यांना मिळाले तर त्याचे श्रेय आम्हाला आणि शिवसेनेला जाणार आहे. हे श्रेय आम्हाला मिळू नये, त्यामुळे छगन भुजबळ तुतारीचा प्रचार करत आहे. राष्ट्रवादी पक्ष जाणून बुजून तुतारी पक्ष चालवत आहे. त्याचे त्यांचे दाखविण्याचे दात आणि खाण्याचे दात वेगळे आहेत. राष्ट्रवादीच्या नेत्याचे फोटो आणि व्हिडिओ माझ्याकडे आले आहेत असा दावा सुहास कांदे यांनी केला आहे. छगन भुजबळ महायुतीचा धर्म न पाळता नाशिकच्या नांदगाव तालुक्यात विरोधी असलेल्या तुतारी या चिन्हाचा प्रचार व प्रसार करीत आहे. मंत्रिपदे महायुतीकडून द्यायची अन प्रचार आणि प्रसार मात्र विरोधकांचा करायचा. महायुतीचा धर्म पाळत नसाल तर मंत्री भुजबळांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देऊन खुशाल तुतारी वाजवावी असे आवाहन सुहास कांदे यांनी केलं आहे. दिंडोरी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना मेळावा आमदार सुहास कांदे यांच्या निवासस्थानी पार पडला. यावेळी ते बोलत होते.